राजकीय पक्षाच्या दरम्यान एक थोडा टेन्स वातावरण जे आहे निर्माण झाला होता. ते सकाळी एका पक्षाद्वारे जे काही सांगण्यात आलं होतं की व्हिडिओ वगैरे व्हायरल झाला आहे आणि त्याच्या निदर्शनासाठी येथे जे आता कार्यकर्ते आहेत ते निदर्शनासाठी आले होते. ते बालगंधर्व चौक या ठिकाणी ते जमा झाले होते. तर त्यामुळे आम्ही थोडा त्यांना बाजूला करून जे कार्यकर्ते होते ते रस्त्यात बॅरिकेड वगैरे लावले आम्ही, ते बंदोबस्त लावण्यात आला होता. त्यांना थोडा बाजूला केला आणि बाजूला करून थोडी ट्रॅफिक चालू केली, तरी ते खूप वेळ जे आहे ते म्हणजे आंदोलन चालू राहिला. मग आम्ही त्याला कार्यकर्त्याला आता डिटेन करण्यात आलेला आहे आणि त्यांना
सर, जे वक्तव्य केलेलं आहे त्याच्यावरती कारवाई होईल का? ते असं म्हणाले की पोलीस संरक्षणामध्ये सध्या ते फिरत आहे, मात्र पोलीस संरक्षण काढलं तर कदाचित अनुचित प्रकार घडू शकतो. या वक्तव्याची चौकशी केली जाणार पोलिसांकडून.
हे असे प्रकारच्या यावर मी काही कमेंट करू शकत नाहीये. हा सदरचे जे आता आंदोलन घडलेलं आहे त्या आंदोलनाबद्दल त्या विषय वेगळा आहे. हा जे विषय आहे ते सदरचे आंदोलन जे आहे ते थांबला आहे, आता थांबला गेला आहे.
सर, खरं तर हे काँग्रेस भवनवर जाऊन आंदोलन करणार होते कार्यकर्ते.
हो, असे प्रकारचा मला समजला होता की तिकडे जाणार आहे, पण आम्ही त्यांना ज्यावेळी इथे आले त्यांना समजून सांगितलं आहे की तिकडे जाऊ नका, कुठलाही गैरप्रकार घडण्याची शक्यता नकारता येत नाही आहे. मग त्यांनी इथे आंदोलन केला. ज्यावेळी पुढे जाण्याचा प्रयत्न केला तर त्यावेळी आम्ही त्यांना थांबवलं आणि त्यांना डिटेन केलं.
सर, ते जो व्हिडिओ जो आहे ते अरविंद शिंदे बोलले, त्याबद्दल काही चौकशी होणार आहे किंवा काय, त्याबद्दल काय सांगताल एकंदरीत?
तक्रार दाखल झाली तर
हा.
हे जसं आमच्याकडे कसं आहे, आमच्याकडे कुठल्याही प्रकारचा काही अर्ज येत आहे तर त्याची आम्ही एकदम पडताळणी करतो.
चौकशी होईल.
जे काय आहे ते आम्ही आपला प्रोसिजर फॉलो करतो.
विरोधी पक्षाच्या कार्यालयावरती आंदोलन करतो याबाबतची परवानगी त्यांनी घेतली होती का? आणि जर नसेल परवानगी आणि वातावरण बिघडवण्यासाठी काम केलं म्हणून गुन्हे दाखल त्यांच्यावरती होणार आहेत का?
याबद्दल जे आहे आता त्यांना डिटेन करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये जे काही प्रोसिजर पोलिसाचं प्रोसिजर आहे त्या प्रोसिजरप्रमाणे कारवाई केली.
सर, ते रस्त्यात बसून आंदोलन करत होते, तर तुम्ही त्याचा बळाचा वापर करून त्यांना बाजूला काढायचा का प्रयत्न केला नाही?
बलाचा वापर करणे ते आम्ही सिच्युएशनच्या नुसार डिसिजन घेतो की कोणत्या प्रकारचे बलाचा वापर करायचे. ज्यावेळी आम्ही त्यांना समजून सांगितलं की तुम्ही साईडवर व्हा, त्यावेळी आम्ही बॅरिकेड लावून त्यांना बाजूला ट्रॅफिक चालू केली. मग ज्यावेळी त्यांनी परत समोर येऊन जाण्याचा प्रयत्न केला त्यावेळी आम्ही आपल्या प्रकारे बलाचा वापर केला. आणि बलाचा वापर कसा आहे, कायद्यानुसार जेवढी गरज आहे अशा प्रकारचे बलाचा वापर करायचे.
एवढं ट्रॅफिक झालेलं आहे, रस्ता बंद करायची वेळ पोलिसांवर आली, एवढे पेठांबंद गाड्या वळवायला लागल्या.
आपल्याला जर असं वाटतं की बल फक्त मारहाण करणार बल असते, हा बलाचा प्रयोग नाही. जेवढा बलाचा प्रयोग आम्हाला करण्याची गरज होती तेवढा आम्ही केला आहे.
Thank you.
Okay.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.